नमस्कार, आपण पाहतात आर के न्यूज.
नमस्कार, आर के न्यूज मध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. आज आम्ही आहोत हेरे पंचायत समिती मतदारसंघामध्ये. या मतदारसंघातून राष्ट्रवादी काँग्रेस मार्फत ॲडव्होकेट संतोष संतोष मळवीकर यांच्या पत्नी सौभाग्यवती संज्योती मळवीकर या निवडणूक लढवत आहेत आणि त्यांचे पती ॲडव्होकेट संतोष मळवीकर या ठिकाणी आम्हाला आता भेटले आणि त्यांच्याशी आम्ही बातचीत करण्याचा प्रयत्न करतोय की मळवीकर साहेब, तुम तुम्हाला पहिल्यांदा मी या मतदारसंघामध्ये निवडणूक लढवण्यासाठी हार्दिक शुभेच्छा देतो तुमच्या पत्नीला की त्या पंचायत समितीच्या हेरे पंचायत समिती गणातून निवडणूक लढवत आहेत राष्ट्रवादी काँग्रेसच्या तिकिटावर. काय सांगाल या परिस्थितीत आज या तसं बघितलं तर खरं तर हा जो हेरे पंचायत समिती गण आहे, हा हेरे पंचायत समिती गण चंदगड तालुक्यातला एक दुर्गम असा पंचायत समिती गण आहे. इथं विकासाच्या भरपूर संधी उपलब्ध आहेत. इथं वन्य प्राण्यांपासून लोकां लोकांना जीविताला धोका भरपूर प्रमाणात आहे. इथं पर्यटनासाठी भरपूर वाव आहे. या संदर्भात आपण काय सांगाल?
निश्चितपणे हेरे भाग हा जो आहे तो पर्यटनासाठी चांगला आहे. वन्य प्राण्यांचा त्रास आहे आणि आपण वेळोवेळी पाहिला आहे की त्या वन्य प्राण्यांच्या त्रासापासून आमच्या शेतकऱ्यांची सुटका व्हावी यासाठी अनेक वेळा आंदोलनं केलेली आहेत आणि ही आंदोलनं कुठल्याही खुर्चीवरती नसताना किंवा कुठल्याही आम्हाला प्रतिनिधित्व लोकांना न देता आम्ही केलेले आहे. त्याच्यामुळे एक विश्वास आहे, जेव्हा एक लोकप्रतिनिधी म्हणून आम्ही जेव्हा पंचायत समितीला जाऊ तेव्हा लोकांना खरा न्याय मिळेल, कारण त्यावेळेस काम करायची संधी काही अधिकार जे आपल्याला मिळतात त्या अधिकारांचा वापर करून आम्ही निश्चितपणे मतदारांना सगळ्यांना न्याय देण्याचा प्रयत्न करू.
हेरे पंचायत समिती म्हणा किंवा धुळे जिल्हा परिषद मतदारसंघामध्ये म्हणा, यापूर्वी इथला स्थानिक उमेदवार कधी निवडून आलेला नाही आणि या वर्षी तुम्ही तर मला समजलं की चंग बांधलाय की इथं हेरे पंचायत समितीतला इथं उमेदवार आपण निवडून आणायचा आहे, याबद्दल काय सांगाल?
नाही, तुमचं म्हणणं बरोबर आहे, कारण गेली वीस वर्ष जर बघितला, पंधरा ते वीस वर्ष इथं प्रत्येक वेळी ह्या मतदारसंघामध्ये बाहेरचेच उमेदवार निवडून दिले गेलेले आहेत, हे खरंच आहे. कारण मागे चंदगडचा उमेदवार ह्याच मतदारसंघात निवडून आले, पण काजिर्ण्याचे उमेदवार ह्याच मतदारसंघात निवडून आले, बसरग्याचे उमेदवार ह्याच मतदारसंघात निवडून आले. आणि मी एक पण केलाय की जिथे मी राहतोय, म्हणजे ज्या मतदारसंघामध्ये आपलं वास्तव आहे तिथे एकदा तरी निवडून यावं. मात्र बरेच जण म्हणतात की तुम्ही हे सिरियल प्रत्येक वेळी घेऊ, असा एवढा गंभीर भाग असताना किंवा ज्या भागामध्ये बाहेरचे उमेदवार लोक निवडून देतात तेव्हा तुम्ही का प्रयत्न करताय? मला विश्वास माझ्या भागातील लोकांच्या वरती आहे. इथले जे जे मतदार आहेत, नांदवडे, करंजगाव, हल्लारवाडी, सदारवाडी, आंबेवाडी पासून ते अगदी पाटणे, जिलुगडे, पार्ले, मोटरवाडी, इकडे तिलारी भागापासून ते इसापूर भागापर्यंत, आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे शिपूर, कुंद्रे, सावर्डे, हिरे. हिरे या गावात तर एवढा विश्वास आहे की ते गाव आता पूर्णपणे एकत्र व्हायच्या तयारीत आहे. आणि जिलुगडे, परत आपलं हे महत्वाचं काय खामदळे, गुडवळे, आसगाव, कोणेवाडी, हे सगळ्या गावांचं सुळीपासून जर आंबेरेपासून विचार केला तर मला ह्या लोकांच्या वरती पूर्णपणे मतदारांवर विश्वास आहे की ह्या वेळेला, मागच्या वेळेला जिल्हा परिषद काही मतातनं आम्ही पराभव झाला होता, ह्या वेळेला माझे मतदार शंभर टक्के विश्वास दाखवणार आहे आणि मागचा जो काही डाग आहे जो आहे हारण्याचा तो ह्या वेळेला पुसणार आहे. आणि ही ऍक्च्युअली निवडणूक मी काय फक्त माझा वैयक्तिक हे म्हणून मी हे नाही, तर माझी हीच इच्छा आहे की ज्या भागामध्ये बाहेरचे उमेदवार एका रात्रीत पैसे घेऊन येतात आणि जिंकतात, पैशांशिवाय ही निवडणूक जिंकून दाखवायची आहे मला.
या पूर्वी झालेली विधानसभेची निवडणूक पुऱ्या तालुक्याला परिचित आहे. तुम्ही अथर्वचे चेअरमन मानसिंग खोराटे यांच्या पाठीशी खंबीरपणे उभा राहिला होता.
बर
राजेश पाटील साहेबांच्या विरोधात ते राष्ट्रवादीचे माजी आमदार आहेत, ते विद्यमान त्यावेळी आमदार होते आणि त्यांच्या विरोधात तुम्ही निवडणूक मानसिंग खोराटेंच्या बरोबर त्यांच्या सोबत राहून ती निवडणूक लढवली आणि आज राष्ट्रवादी काँग्रेसच्या तिकिटावर राजेश पाटील साहेबांच्या सोबत तुम्ही निवडणूक लढवता, याबद्दल काय सांगाल?
बर बर मी आपल्या माध्यमातून सांगू इच्छितो, मी धर्म पाळणारा माणूस आहे. खोराटे साहेबांनी दौलत साखर कारखाना चालू केला, बंद पडलेला कारखाना चालू केला, त्यामुळे खोराट साहेबांच्या बरोबर निवडणुकीत राहणं हा माझा धर्म होता. तो धर्म मी माझा पूर्णपणे पाळलेला आहे. आता ह्या निवडणुकीमध्ये खोराटे साहेब शिवाजीरावांच्याकडे का गेले हे त्यांनी ओळखायचंय. मात्र दुसरी गोष्ट मी ठामपणे आपल्याला सांगू इच्छितो की ज्या राजेश पाटलांच्या मी विरोधात भांडत होतो साहेब, ह्या लोकशाहीमध्ये सत्ताधारी आमदारांना काही प्रश्न विचारावे लागतात आणि गांधीजींनी पण म्हटलं होतं की जे विरोधक असतात ते स्ट्रॉंग आणि मजबूत पाहिजे. मी त्यावेळेला राजेश पाटलांचा काय आकस म्हणून विचारत नव्हतो, ते सत्ताधारी आमदार होते आणि त्यांना काही प्रश्न किंवा माझ्या जनतेचे प्रश्न एक विरोधी पक्ष नेता म्हणून जे शिवाजीराव पाटलांनी जे काम करायला पाहिजे होतं आमदारांनी, ते मी स्वतः मळवीकर करत होतो. मात्र आज रोजी सांगू इच्छितो आपल्याला की ज्या राजेश पाटील साहेबांचा जरी पराभव झाला तरी आज ज्या पद्धतीने त्यांनी सगळ्या लोकांना बरोबर घेऊन मोठ सगळी बांधून आमच्यावरती विश्वास जो दाखवला त्याबद्दल खरंच राजेश पाटील साहेबांचा मनापासून मी त्यांना धन्यवाद देतो. कारण त्यांनी लोकशाही खरी ओळखलेली आहे. राजेश पाटील साहेबांनी त्यांनी आम्हाला स्पष्ट बोलून दाखवले की तुम्ही भलेही मी सत्ताधारी असताना तुम्ही प्रश्न विचारला, मात्र आता ही जी वेळ आहे ही वेळ पुण्या तालुक्याने एकत्र राहून तालुक्याचा विकास करायची आहे. त्याच्यामुळे सत्तेत असताना देखील त्यांनी विकासाचं स्वप्न बघितले आणि आज देखील ते बघतायत. त्यामुळे ह्या गोष्टीमध्ये मी साहेब निश्चितपणे सांगेन की राजेश पाटील साहेबांना मीच नाही तर आमच्या तमाम सगळ्या भागातील जनतेच्या वतीनं त्यांना धन्यवाद देतो की त्यांनी आम्हाला सगळ्यांना समजावून घेतलं.
आता शेवटचा प्रश्न, त्या हेरे पंचायत समिती गणातून तुमच्या पत्नी संज्योती मळवीकर निवडणूक रिंगणात आहेत. आज इथं तुम्ही प्रचार करत असताना तुम्हाला आलेले बरेचसे बरे वाईट अनुभव निश्चितपणे तुमच्या पाठीशी असणारच. मात्र इथल्या समस्या आणि इथल्या लोकांचं जे पाठबळ मिळत आहे त्यांना आज तुम्ही आमच्या माध्यमातून काय म्हणजे आव्हान काय कराल?
माझी सर्वांना एवढीच विनंती आहे मित्रांनो, ही हेरे पंचायत समिती आणि जिल्हा परिषद सदस्य परमानगौडा यांची सून रचना गावडे या उभा आहेत. माझी सगळ्यांना एक विनंती आहे, जिल्हा परिषद सदस्य ज्यांनी शिक्षण सभापती म्हणून काम केलेलं आहे, अतिशय स्ट्रॉंगपणे काम केलंय, चांगल्या प्रकारे काम केलेलं आहे. आणि मी माझ्या माध्यमातून एवढं सांगू इच्छितो, गेले अनेक दिवस मी रात्रंदिवस या मतदारसंघासाठी नाही तर तालुक्यासाठी काम करत आहे. आपल्याला माहित असावं म्हणून या माध्यमातून मी आपल्याला एवढं सांगतो, निवडणूक चालू असताना देखील ॲडव्होकेट संतोष मळवीकरला बाहेर ठेवण्यासाठी एवढे प्रयत्न केले गेले की आज देखील मला दोन दोन दिवसांना हायकोर्टमध्ये तारखा कराव्या लागतात.
आणि ह्या तारखा का? कारण मला तडीपार करण्यासाठी प्रयत्न चालू आहे. जर मी जनतेचे प्रश्न घेऊन जर लढत असेल आणि मला जर तडीपार करण्यासाठी जर काही ताकदी जर लागले असतील तर ते तुमच्या हातामध्ये आहे, मळवीकर भागामध्ये ठेवायचा की बाहेर हे करायचा. माझी आपल्याला सगळ्या मतदारांना विनंती आहे, ह्या चंदगड तालुक्याच्या विकासासाठी, हेऱ्याच्या विकासासाठी आपण विश्वास दाखवाल आणि शंभर टक्के मला खात्री आहे की तुम्ही ह्या वेळेला हेरे पंचायत समितीतला इथलाच उमेदवार निवडून देणार याची मी खात्री करतो.
धन्यवाद मळवीकर साहेब, तुम्हाला आर के न्यूज मार्फत खूप खूप शुभेच्छा. कॅमेरामन रुपेश सह निवृत्ती आरकारे, आर के न्यूज, चंदगड.
Thank you.